तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यातील उंबरी बाळापूर या ठिकाणी संकटेश्वर महादेव भंडाऱ्याच्या निमित्तानं मठाधिपती रामगिरी महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली. तर उंबरी बाळापूर शिवापासून रामगिरी महाराजांच्या अंगावर पुष्पवृष्टी केली गेली. गेली काही दिवसांपूर्वी रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा काही लोकांनी चुकीचा अर्थ काढला होता. मात्र सरुणात उंबरकर यांनी या वक्तव्याचं समर्थन केलंय. तर भाविकांनी देखील हात उंचावून महाराजांच्या नावाचा जयघोष केला. यावेळी रंजन उद्योग समूहाचे विलास उंबरकर, माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब उंबरकर, रंगनाथ उंबरकर, सुरेश थोरात, सचिन काळे, संजय मैड, संपतराजे भुसाळ, बजरंग दलाचे आश्वी खुर्द येथील कार्यकर्ते आणि शेकडो युवक श्रीरामपूरपासून महाराजांच्या सोबत आले होते.
जे काही मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाला अनुसरून काही लोकांनी त्या ठिकाणी चुकीचा आशय घेऊन महाराजांवरती अलिगेशन केलं, परंतु आपलं हे गाव, हा परिसर हा परमपूज्य महंत गंगागिरी महाराज यांच्या या बेटाला जोडलेला असल्यामुळं आणि नारायणगिरीचे बाबा असतील, महंत कोंडाजी काका असतील आणि आता रामगिरीजी बाबा हेही आपल्या गावाला दरवर्षी येत असतात, आपल्याला दर्शन देतात. मी सर्व परिसरातील सर्व भक्तांना विनंती करतो की आपल्या गावाच्या वतीनं महाराजांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आणि समर्थन द्यायचं आहे. सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवून महाराजांना समर्थन द्या.
कल्याणाकरता भगवंताच्या प्रेमाने भजन गावं. तुकोबाराय एकांतात गेले भजन गायला. पांडुरंग परमात्मा प्रगट झाले. प्रगट झाल्यानंतर महाराज सांगतात, जो आनंद मला प्राप्त झाला ना तो मी आता एकटा सेवन करणार नाही आणि म्हणून सर्व जगाला सुद्धा देईल. म्हणून महाराज जगाला सांगतात, या भक्तिरसाचा आनंद तुम्ही मी एकटा सेवन न करता तुम्ही सुद्धा घ्या. प्रथम चरणामध्ये.
सेवितो हारसा वाटितो सेवितो हारसा वाटितो.
एकदा एक मनुष्य पीत पीत आला दर्शन घ्यायला, तोंडात बिडी तशी तसंच वाकला खाली. त्याला सांगितलं, अरे बाबा खाली बिडी विजव, खाली पायाला चटका लागतो, हे असं दर्शन घेतच काय? दर्शन घेतो तोंडात बिडी तशीच. त्यावेळी तुला मित्र पण आलं पीत पीत, म्हणलं महाराज माझं दर्शन होईपर्यंत तुमच्या हातात राहू दे बिडी. बिडी पिणाऱ्याला बिडी सुटत नाही, तंबाखू खाणारा तंबाखू सुटत नाही, दारू पिणारा दारू सुटत नाही. हे सगळं करण्याकरता कधी अडचण येत नाही. परमार्थ कुणी कोण अडचण येते कोणास ठाऊक. हळूहळू हळू केलं पाहिजे. बरेच दिवस झाले स्लॅब टाकून. स्लॅब टाकून किती वर्ष झाले? हा, 4-5 वर्ष झाले स्लॅब टाकून. हळूहळू काहीतरी तेही मंदिर केलं पांडुरंगाचं, चांगलं झालं. याला सुद्धा थोडं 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 करून आपण केलं पाहिजे. हां, बरं बरं बरं. राहायला घर आपल्याला चांगलं पाहिजे असतं, बंगल्यात राहतो, हे तर ईश्वर आहेत. मंदिर म्हटल्यानंतर मंदिरामध्ये 3 गोष्टी असतात. मंदिर, मंगलता, दिव्यता आणि रम्यता. तिथं मंगलता असावी, पावित्र्य असावं, दिव्यता असावी. दिव्यता आपल्या अंतःकरणातील भावातून येत असते. भावेत विद्यते देव तस्मात् भाव हि कारणा, न काष्ठेन विद्यते देवो न पाषाणे न मृण्मये.
उंबरी बाळापूर हे गाव बागायतदारांचं गाव आहे. संकटेश्वर मंदिराचं राहिलेलं काम लवकरच पूर्ण करून घ्या. यासाठी सर्व दानशूर मंडळींनी सढळ हाताने मदत करावी आणि काम पूर्णत्वाकडे घेऊन जावं, असंही आवाहन रामगिरी महाराजांनी केलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.